पुढली बातमी हिंगोलीमधून. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आज सकाळपासूनच पावसाने काहीशी उघडीप घेतली आहे. मात्र झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामधील दोन लाख एकोणपन्नास हजार शेतीचं एकोणपन्नास हजार शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यामधील तीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. सोयाबीन, कापूस, हळद यासह उडीद, मूग या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ हिंगोली जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी हिंगोलीमधील शेतकऱ्यांकडून केली जाते. दरम्यान अतिवृष्टी झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय. आज पावसाने उघडीप जरी दिली असली तरी शेतकऱ्यांचं पीक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे. पूर्ण शेतकऱ्यांचं पीक जे खराब झालेलं आहे, एकदम नष्ट झालेलं आहे. आपण बघू शकता की हे सोयाबीनचं पीक आहे. या सोयाबीनच्या पिकाला आता काहीच येणार नसल्याची परिस्थिती आहे. आता शेतकऱ्यांचं जे आहे ते आर्थिक नियोजन जे आहे सोयाबीनवर अवलंबून असतं. मात्र हे सोयाबीनचं पीक खराब झाल्यामुळं त्याचबरोबर हळदीचं पीक आणि उडीद, मूग असे कडधान्यवर्गीय पिकं देखील येथील शेतकरी घेत असतात. मात्र सर्वच पिकं जे आहे ते पाण्याखाली गेल्याने या शेतकऱ्यांचं आर्थिक नियोजन बिघडलेलं आहे. जिल्ह्यातील एकूण अडीच लाख हेक्टर जमीन जी आहे ते पाण्याखाली गेलेली आहे असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर येथील शेतकऱ्यांचं पिके पाण्याखाली गेल्यामुळं येथील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात. दादा, तुमच्याकडे किती शेत जमीन आहे? तुमची शेत जमीन पाण्याखाली गेली आहे, काय काय सांगाल?
माझ्याकडे काय जास्त जमीन नाही, पाच एकर जमीन आहे आणि एवढा पाऊस झाला की हा काही आता लोक मी बघितलाच नाही. त्यामुळे सगळी चिंताग्रस्त झालो आम्ही सर्व कुटुंब. आणि उद्या लेकराचे लग्न, शिक्षण कसे करायचे काय नाही, आणखीन काय आम्हाला मेळ लागत नाही, सुचत नाही. कोणतं प्रशासनाचं माणूस येऊन आमच्याकडं पाहत नसल्यामुळं सगळ्या आमच्या अडचणी येत आहेत. आणि असा हा पूर पुन्हा कधीच येऊ नये असं आम्हाला वाटते बाबा. आणि ही झालेली नुकसान ही सरकारने आम्हाला तातडीने मदत करावी. त्यामुळे.
नक्कीच. अजून अजून काही शेतकरी आपल्यासोबत. दादा, कसं नुकसान आहे, काय काय सांगाल?
अतिशय खराब परिस्थिती शेतकऱ्याची हिंगोली जिल्ह्यामध्ये ओढवलेली आहे. कयाधू नदीला जो काही महापूर आलेला आहे त्यामध्ये हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली असून आणि कोणताही महसूल मंडळाचा अधिकारी असो का कृषी विभागाचा अधिकारी असो किंवा विमा प्रतिनिधी असो, आमच्यापर्यंत शेतीच्या बांधावर अजून आलेला नाही. त्याकरिता सरकारला माझी एकच विनंती आहे, तात्काळ पंचनामे करावे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांना नम्र विनंती आहे की हात जोडून विनंती आहे का शेतकऱ्याची की हिंगोली जिल्ह्याला ओला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. का झालेलं अतोनात नुकसान हे आम्हाला डोळ्याने बघवत नाही. त्याकरिता मुख्यमंत्र्यांना आम्ही एक नि निवेदन करतो तुमच्यामार्फत की त्यांनी लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या.
नक्कीच नक्कीच. अजून काही शेतकरी आहेत. काका, मला सांगा किती एकर जमीन आहे तुमच्याकडे, किती नुकसान झालंय?
माझ्याकडे दहा एकर शेती आहे आणि पूर्ण दहा एकरातलं पीक नष्ट झालेलं आहे.
काय मागणी असणार आहे तुमची?
सरकारकडे आमची हीच मागणी आहे की तात्काळ पंचनामे करून नु शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. हिंगोली जिल्ह्यात हजारो हेक्टरवरची जमिनी पूर्ण नष्ट झालेली आहेत. शेतकऱ्यांना तात्काळ पीक पीक विमा आणि दुष्काळी हे पूर्ण सरकारने द्यावी.
तर नक्कीच हे होते हिंगोलीतील शेतकरी. अडीच लाख हेक्टरवर ज-, जमीन जी आहे ते पाण्याखाली गेलेली आहे. अजूनही पाणी ओसरायला काही, अ, तास बाकी आहेत. पाणी जोपर्यंत ओसरतंय तोपर्यंत, अ, पीक, अ, जे कृषी विभागाचे अधिकारी ते पंचनामे करत आहेत. अडीच लाख हेक्टरच्या अधिकही जमीन जी आहे ते पाण्याखाली गेलेली असल्याचा संशय, अ, कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलेला आहे. आणि, अ, म-, येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांना अर्थ हाक आहे की हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. Samadhan Kamble, N D T V Marathi, Narsinh Namdev, Hingoli.